नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निखिल सरकुटवार पूर्णता कोचिंग क्लासमध्ये आपले हार्दिक स्वागत करत आहे. तर तुम्ही मागल्या व्हिडिओमध्ये पाहिला होता, तर मी काय सांगितलं तुम्हाला, RATIONAL NUMBER कशा प्रकारे लिहायचे आणि संख्येचे प्रकार शिकले होता. तर आपल्याला आता काय करायचं आहे माहितीये का, परिमेय व अपरिमेय संख्या कशा प्रकारे संख्यारेषेवर दाखवायचे हे आपल्याला पाहायचं आहे. पहा आता मी तुम्हाला एक नंबर संख्यारेषा दाखवलेली आहे. या संख्यारेषेमध्ये दोन बाजू आहेत, एक तर असते राईट साईड आणि दुसरी असते लेफ्ट साईड, डावी आणि उजवी. आता तुम्हाला एवढं तर माहिती आहे की उजव्या बाजूला आपण पॉझिटिव्ह घेतो, म्हणजे पॉझिटिव्ह संख्या आणि इकडे निगेटिव्ह संख्या. ओके, तर ऋण आणि धन अशी संख्या आपण दोन्ही साईडला घेतो. ओके, तर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण संख्या रेषेवर संख्या लिहितो तेव्हा आपल्याला पाहायचं असते की क्वेश्चन मध्ये आपल्याला काय दिलेलं आहे. तर बघा, डिवाइड मध्ये 3 असेल तर प्रत्येकाचे आपल्याला 3 भाग करावे लागतील. ओके, आणि हे डिवाइड मध्ये 2 दिलं असेल तर प्रत्येकाचे आपल्याला 2 भाग करावे लागेल. म्हणजे 0 पासून ते 1 असेल याचे आपल्याला काय करावं लागेल, 2 भाग करायचे. कधी, जेव्हा डिवाइडेड बाय 1/2 असं दिलं असेल. ओके, किंवा 3 दिलं असेल तर आपल्याला 0 पासून 1 पर्यंत जे आहे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. किती भाग करायचे आहेत, 3, म्हणजे 1 2 आणि हे 3. ओके, 1/3. ओके, समजलं. त्यापुढे बघा आता आम्ही याच प्रकारे इथं तुम्हाला संख्या दाखवले. तर बघा 0 पासून स्टार्ट पॉझिटिव्ह नंबर 1 2 3 आणि 4 आहेत. ओके, आणि इकडे काय आहेत, 0 पासून स्टार्ट -1 -2 -3 आणि -4 आहेत. तर पाहू शकता तुम्ही इथं 7/3 आहे. आता हे कसं लिहिणार आपण, मी ऑलरेडी तुम्हाला काय केले, सगळ्यांचे भाग पाडून ठेवले आहेत, म्हणजे डिवाइड करून ठेवले. तर बघा स्टार्ट 0 पासून 1 2 3. ओके, म्हणजे किती भाग केले मी, 1 2 आणि 3 भाग केले, आले 3 भाग माझे. तर पाहू शकतो तुम्ही. मग पुढे आपल्याला काय दिलं, 7/3. ओके, 3च्या पुढे हा 4, हा 5, हा 6 आणि हा 7. आणि सगळ्यांच्या डिवाइड मध्ये काय येतो, 3 येतो. काय येतो, 3. कारण हा आपण प्रत्येकाचे भाग किती केले आहेत, 3 केलेले आहेत. आपल्याला त्यांना फक्त सांगितले की 7/3 सांगा म्हणले, त्यामुळे आपण काय करायचं, हा पॉईंट जो आहे हायलाइट करायचा, हा आपला पॉईंट आहे 7/3. तर यानंतर बघा आता पुढचा पॉईंट आहे 2. तुम्हाला तर माहिती आहे 2 डायरेक्ट दिलेला आहे आपल्याला, त्याला काय करायची गरज आहे का, नाही, 2 डायरेक्ट करू शकतो आपण, कारण हे काय आपली परिमेय संख्या आहे, परिमेय संख्या आपण डायरेक्ट लिहू शकतो. अपरिमेय संख्या आपल्याला लिहायचं म्हणलं तेव्हाच आपल्याला काय करावं लागेल, ते नंबर दाखवावं लागेल. ओके, तर दुसरी थर्ड संख्या काय आहे बघा, -2/3. आता -2/3 कसं दाखवायचं, same as it is 1 2 -2/3. हे बघा पाहू शकता तुम्ही, इथं स्टार्टिंगला येणार -1/3 आणि नंतर येणार -2/3, असं पुढे जाणार -3/3, -4/4, -5/5, -6/6. जसं जसं पुढे जासाल तुम्ही तसं तसं ते डिवाइड मध्ये 3 येणार आहे. ओके, एवढं लक्षात ठेवा. आज सेकंड एक्झाम्पल अजून एक सांगितलं आहे तुम्हाला समजण्यासाठी. तर बघा पहा तुम्ही नंबर 2. ओके, क्वेश्चन नंबर 2 ला 3/2, 5/2, -3/2 दिलेला आहे. तर ही जी संख्या रेषा मी ऑलरेडी ड्रॉ करून ठेवली आहे, कारण कसं आहे तुम्हाला लगेच सांगायचं अवघड होतं, त्यामुळे तुम्हाला लगेच सांगून टाकलेलं आहे. ते बघा 0 पण स्टार्ट 1 2 3 4 5 6 7 आणि इकडे -1 -2 -3 -4 -5 -6. ओके, अगेन तुम्ही किती पण घेऊ शकता, पण आपल्याकडे काय दिलेलं आहे यावरून आपण संख्या रेषा दाखवायची असतात. ओके, तर सगळ्यांच्या डिवाइड मध्ये 2 आहे. 2 म्हणजे काय, प्रत्येकाचे 2 भाग करणे, प्रत्येकाचे किती 2, कुठून कुठपर्यंत, 0 पासून ते 1 पर्यंतचे किती भाग करायचे, दोनच भाग करायचे आहेत. किती करायचे आहेत? दोनच भाग. तर पाहू शकता तुम्ही 0 पासून 1 पर्यंत मी किती भाग केले? 1 आणि हे 2 केले. केले ना? प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला असंच करायचं आहे. हो का? तर पाहू शकता तुम्ही आपला पहिला काय नंबर दिलाय? 3/2. आता 3/2 कुठे येणार? हा पॉझिटिव्ह नंबर आहे, राईट साईडला येईल. ओके, तर 1, 2 आणि 3 इथे येते 3/2. याला हायलाइट करू शकतो आपण. आला 3/2. तर स्टार्टिंगला काय येणार तुम्हाला माहिती आहे, 1/2, इथं 2/2, हे लिहिणार तरी चालते, पण तुम्हाला सांगण्यासाठी, तुम्हाला कळण्यासाठी मी हे तुम्हाला पॉईंट दाखवत आहे. तर पुढे काय 5/2, त्याच्या पुढे लिहा हा 4/2, नंतर काय येणार हा 5/2. काय येणार? 5/2. ओके, हा पॉईंट समजलं. त्यापुढे पहा तुम्ही आता -3/2, हा राईट साईडला येईल का? येणार नाही. काय येईल? हा लेफ्ट साईडला येईल, कारण मायनस नंबर आहे. ओके, मायनस नंबर आहे, त्याचबरोबर हा काय अपरिमेय संख्या आहे, म्हणजे IRRATIONAL NUMBER आहे. ते कुठे घ्यायचं? या साईडला, लेफ्ट साईडला. तर बघा -3/2 कुठे येणार? इथे येणार का? नाही. ओके, आपण पार्ट्स पाडले सगळ्यांचे, मग तसे पार्ट्स होईल -1/2, -2/2 आणि इथे येणार -3/2. ओके, समजलं? तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला संख्या रेषा सोडवता येतात आणि अशा प्रकारे तुम्हाला संख्या रेषेवर कोणत्याही संख्या तुम्हाला दर्शवता येतात. तर विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला कशा प्रकारे संख्या रेषेवर परिमेय व अपरिमेय संख्या घेतात हे शिकवलं, बरोबर आहे. त्याचबरोबर तुम्हाला काही मी एक्झाम्पल दिले, तुम्ही ते घरी तुम्ही सोडू शकता, किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही त्रुटी मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपण त्याच्यावर बी अजून प्रयत्न करू. तुम्हाला जसे जसे डाऊट्स येईल तसे तसे मी तुम्हाला क्लिअरिफाय करण्याचा प्रयत्न करेल. मग विद्यार्थ्यांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांसोबत शेअर करा आणि तुमचे काहीही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला सांगू शकता. पुढच्या व्हिडिओसाठी तुम्हाला आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.